आयोजन करण्यात आलेलं आहे खेळाडूंच्या कलागुणांना वाव देण्यासाठी.
खेलो इंडियाच्या माध्यमातून कीर्ती ह्या प्रोग्रामचा आज आम्ही इथे सुरुवात केलेली आहे. खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार सतरा अठरामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी खेलो इंडियाची सुरुवात केली होती की ज्या माध्यमातून गावागावापर्यंत स्पोर्ट्स पोहोचेल, खेळ पोहोचेल आणि घराघरातनं चांगले प्लेयर्स आपल्या देशासाठी खेळतील, आपल्या शाळेसाठी किंवा आपल्या राज्यासाठी खेळतील, स्वतःसाठी खेळतील आणि त्याचा अवेअरनेस प्रोग्राम हा कीर्तीच्या माध्यमातून केला जातो आहे. आणि त्याचबरोबरने टॅलेंट आयडेंटिफिकेशन सुद्धा केलं जात आहे. एक छोटीशी टेस्ट असते की ते फिजिकली ऍक्टि ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून कळतं की मुलगा कशामध्ये पुढे जाऊ शकतो, कोणत्या खेळामध्ये तो रुची घेऊन पुढे अजून चांगलं करू शकतो. त्याचं आयडेंटिफिकेशनची हे कीर्ती प्रोग्रामच्या माध्यमातून आपण करत असतो. तर आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये सहा प्रोग्राम झालेले आहे. हा सातवा प्रोग्राम आता मी आज जळगाव जिल्ह्यामध्ये घेतलेला आहे एम जे कॉलेजमध्ये आणि चांगला रिस्पॉन्स मिळतो. आणि मला असं वाटतं की स्पोर्ट्स स्पोर्ट्ससाठी अवेअरनेस पालकांमध्ये आणणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि अशा प्रोग्रामच्या माध्यमातून अवेअरनेसही वाढेल आणि मुलांचाही उत्साह वाढेल आणि एक चांगला सपोर्ट शाळेच्या माध्यमातून सुद्धा मुलांना मिळण्या मिळण्यासाठी खूप चांगली मदत होऊ शकते.
विविध ठिकाणी मॅचेस आहे, मात्र एस टी महामंडळाचा संप असल्यामुळे अनेक खेळाडूंना याचा त्रास सहन करावा लागतो. यावर काही वैशिष्ट्य असणार का किंवा यावर?
बघा, मॅचेस सुरू आहे, प्रत्येक जण आपले आपले प्रयत्न करतोच तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. शेवटी आज एस टी महामंडळाचं जे काही आंदोलन सुरू आहे या संदर्भामध्ये राज्य सरकारच्या वतीने सुद्धा सूचना सगळे केल्या गेलेल्या आहे. माझी एवढीच विनंती राहील की कोणतीही संघटना असेल, संघटनेने सर्वसामान्य जनतेचा विचार करून जे काही निर्णय घ्यायचे ते घेतले पाहिजे.
एक राजकीय प्रश्न आहे नाथाभाऊंच्या बाबतीत की नाथाभाऊंनी भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश रखडलेला आहे, राष्ट्रवादीमध्ये जाण्याचे त्यांनी संकेत दिले आहे. पंधरा दिवस मी वाट बघेन असं म्हटलेलं आहे त्यांनी, काय सांगाल?
मी याच्या आधी पण बोललेली आहे की नाथाभाऊ एक ज्येष्ठ नेते आहे. या सगळ्या संदर्भामध्ये माझ्यापेक्षा ते त्यांचं व्यक्तिगत मत चांगलं मांडू शकतात.
पण काही स्थानिक नेत्यांच्या बाबतीत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे, स्थानिक नेत्यांमुळे हा प्रवेश रखडल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
काही पण त्यांनी त्यांनी असंही म्हटलेलं आहे की
या संदर्भात तुम्ही स्थानिक नेत्यांसंदर्भात किंवा वरिष्ठांबाबत काही धरणी करणार का त्यांच्या प्रवेशाबाबत?
मग ह्या संदर्भामध्ये शेवटी हा जो विषय आहे नाथाभाऊंचा तो वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. मी एवढी मोठी नाही की ह्या सगळ्यांमध्ये मी काही बोलू शकते, कारण की सगळे जे वरिष्ठ आहे नक्कीच त्यांच्यापर्यंत सुद्धा हा विषय पोहोचलेला आहे आणि या संदर्भात लवकरात लवकर काही निर्णय होईलच.
काही केंद्राकडनं ग्रीन सिग्नल मिळालेला आहे त्यांना, आपणही त्या ठिकाणी उपस्थित होतो, मला राज्याकडनं मिळत नाही.
काही त्यांनी असंही
नेमकं राज्याचे कोणते नेते त्यांच्या विरोधात वाटतं आपल्याला?
मी नाही, मला नाही माहिती या संदर्भात, कारण की मी एवढंच सांगू शकते की लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस नक्कीच नाथाभाऊंनी पुढाकार घेऊन मला मदत केलेली आहे, याची कुठे शंका नाही. केंद्राच्या नेत्यांकडनं पण त्यांना सांगण्यात आलं होतं आणि त्यांनी त्या पद्धतीने सहकार्य सुद्धा केलेलं आहे. पण बाकीचा जो काही विषय आहे नक्कीच तो वरिष्ठांचा विषय आहे आणि नाथाभाऊंचा विषय आहे. आणि मी मी जसं आधी सांगितलं की मी एवढी मोठी नाही की या दोघांच्या मध्ये मी येऊन काहीतरी बोलू शकते. नक्कीच ते दोघं जण बसून ह्या संदर्भामध्ये काय करायचं नाही करायचं ते निर्णय घेतीलच.
तुम्ही एका स्टेटमेंट
नाथाभाऊंना डा- डावललं जातं नेहमी, तर एक सून म्हणून तुम्हाला या संदर्भात काय वाटतं?
मी परत परत तेच आपल्याला सांगेल की नाथाभाऊंनी नक्कीच राजकारणामध्ये मला आणलेलं आहे, त्यांचे नेहमी आशीर्वाद राहिलेले, सहकार्य राहिलेले आहे. त्याचबरोबर एक पार्टीची कार्यकर्ता म्हणून एवढं तर मलाही माहिती आहे की जोपर्यंत वरिष्ठ काही ह्या संदर्भामध्ये निर्णय घेत नाही तोपर्यंतही मला याच्यावर बोलायचा काही अधिकार नाही.
नाथाभाऊंचा प्रवेश झालाय का भाजपमध्ये?
ते स्वतः नाथाभाऊ तुम्हाला सांगतील. इंडियाच्या माध्यमातून कीर्ती ह्या प्रोग्रामचा आज आम्ही इथे सुरुवात केलेली आहे. खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार सतरा अठरामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी खेलो इंडियाची सुरुवात केली होती की ज्या माध्यमातून गावागावापर्यंत स्पोर्ट्स पोहोचेल, खेळ पोहोचेल आणि घराघरातनं चांगले प्लेयर्स आपल्या देशासाठी खेळतील, आपल्या शाळेसाठी किंवा आपल्या राज्यासाठी खेळतील, स्वतःसाठी खेळतील. आणि त्याचा अवेअरनेस प्रोग्राम हा कीर्तीच्या माध्यमातून केला जातो आहे आणि त्याचबरोबरने टॅलेंट आयडेंटिफिकेशनसुद्धा केलं जातं आहे. एक छोटीशी टेस्ट असते की जे फिजिकली ॲक्टि ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून कळतं की मुलगा कशामध्ये पुढे जाऊ शकतो, कोणत्या खेळामध्ये तो रुची घेऊन पुढे अजून चांगलं करू शकतो. त्याचं आयडेंटिफिकेशनची हे कीर्ती प्रोग्रामच्या माध्यमातून आपण करत असतो. तर आत्तापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये सहा प्रोग्राम झालेले आहे. हा सातवा प्रोग्राम आता मी आज जळगाव जिल्ह्यामध्ये घेतलेला आहे एम जे कॉलेजमध्ये आणि चांगला रिस्पॉन्स मिळतो. आणि मला असं वाटतं की स्पोर्ट्स स्पोर्ट्ससाठी अवेअरनेस पालकांमध्ये आणणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि अशा प्रोग्रामच्या माध्यमातून अवेअरनेसही वाढेल आणि मुलांचाही उत्साह वाढेल आणि एक चांगला सपोर्ट शाळेच्या माध्यमातून सुद्धा मुलांना मिळण्या मिळण्यासाठी खूप चांगली मदत होऊ शकते.
काही एकीकडे बघायला आलं स्पोर्ट्स हे महत्त्वाचं आहे, पण राज्यभरामध्ये विविध ठिकाणी मॅचेस आहे, मात्र एस टी महामंडळाचा संप असल्यामुळे अनेक खेळाडूंना याचा त्रास सहन करावा लागतो. यावर काही वैशिष्ट्य असणार का किंवा याकडे?
बघा, मॅचेस सुरू आहे, प्रत्येक जण आपले आपले प्रयत्न करतोच तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. शेवटी आज एस टी महामंडळाचं जे काही आंदोलन सुरू आहे या संदर्भामध्ये राज्य सरकारच्या वतीने सुद्धा सूचना सगळे केल्या गेलेल्या आहेत. माझी एवढीच विनंती राहील की कोणतीही संघटना असेल, संघटनेने सर्वसामान्य जनतेचा विचार करून जे काही निर्णय घ्यायचे ते घेतले.
ताई, एक राजकीय प्रश्न आहे नाथाभाऊंच्या बाबतीत की नाथाभाऊंनी भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश अ, रखडलेला आहे, राष्ट्रवादीमध्ये जाण्याचे त्यांनी संकेत दिले आहे. पंधरा दिवस मी वाट बघेन असं म्हटलेलं आहे त्यांनी, काय सांगा?
मी याच्या आधी पण बोललेली आहे की नाथाभाऊ एक ज्येष्ठ नेते आहे. या सगळ्या संदर्भामध्ये माझ्यापेक्षा ते त्यांचं व्यक्तिगत मत चांगलं मांडू शकतात.
ताई, पण त्यांनी
ताई, स्थानिक नेत्यांच्या बाबतीत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिक नेत्यांमुळे हा प्रवेश रखडल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
त्यांनी असंही म्हटलेलं आहे की
या संदर्भात तुम्ही स्थानिक नेत्यांसंदर्भात किंवा वरिष्ठांबाबत काही मतधरणी करणार का त्यांच्या प्रवेशाबाबत?
मग ह्या संदर्भामध्ये शेवटी हा जो विषय आहे नाथाभाऊंचा तो वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे. मी एवढी मोठी नाही की ह्या सगळ्यांमध्ये मी काही बोलू शकते, कारण की सगळे जे वरिष्ठ आहे नक्कीच त्यांच्यापर्यंत सुद्धा हा विषय पोहोचलेला आहे आणि ह्या संदर्भात लवकरात लवकर काही निर्णय होईलच.
काही केंद्राकडनं ग्रीन सिग्नल मिळालेला आहे त्यांना, आपणही त्या ठिकाणी उपस्थित होते, मला राज्याकडनं मिळत नाही.
ताई, त्यांनी असंही.
नेमकं राज्याचे कोणते नेते त्यांच्या विरोधात वाटतं आपल्याला?
मी नाही, मला नाही माहिती या संदर्भात, कारण की मी एवढंच सांगू शकते की लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेस नक्कीच नाथाभाऊंनी पुढाकार घेऊन मला मदत केलेली, याची कुठे शंका नाही. केंद्राच्या नेत्यांकडनं पण त्यांना सांगण्यात आलं होतं आणि त्यांनी त्या पद्धतीने सहकार्य सुद्धा केलेलं आहे. पण बाकीचा जो काही विषय आहे नक्कीच तो वरिष्ठांचा विषय आहे आणि नाथाभाऊंचा विषय आहे. आणि मी मी जसं आधी सांगितलं की मी एवढी मोठी नाही की या दोघांच्या मध्ये मी येऊन काहीतरी बोलू शकते. नक्कीच ते दोघं जण बसून या संदर्भामध्ये काय करायचं नाही करायचं ते निर्णय घेतील.
तुम्ही एका स्टेटमेंट
नाथाभाऊंना डा डावललं जातं नेहमी, तर एक सून म्हणून तुम्हाला या संदर्भात काय वाटतं?
मी परत परत तेच आपल्याला सांगेल की नाथाभाऊंनी नक्कीच राजकारणामध्ये मला आणलेलं आहे, त्यांचे नेहमी आशीर्वाद राहिलेले, सहकार्य राहिलेले आहे. त्याचबरोबर एक पार्टीचे कार्यकर्ता म्हणून एवढं तर मलाही माहिती आहे की जोपर्यंत वरिष्ठ काही ह्या संदर्भामध्ये निर्णय घेत नाही तोपर्यंतही मला याच्यावर बोलायचा काही अधिकार नाही.
हे
नाथाभाऊंचा प्रवेश झालाय का भाजपामध्ये?
ते स्वतः नाथाभाऊ तुम्हाला सांगते.
हिंदी.
दोघं होती
तर आजही ती इच्छा आहेच की गिरीश भाऊ नाथाभाऊ एकत्र आले तर नक्कीच जिल्ह्याच्या विकासामध्ये भर पडेलच.
या दोघा भावांमधील वाद वाद दूर करण्याचा तरी प्रयत्न कराल का तुम्ही?
नाथाभाऊंची नाथा नाथाभाऊंचं मन धरण्याचा प्रयत्न करणार आपण?
मी आधी पण तुम्हाला तेच सांगितलं की मला जेवढं करायचं होतं तेवढं मी केलेलं आहे. शेवटी आता ते वरच्यांचा निर्णय आहे, ते ठरवतील.